ठरलं तर मग या मालिकेच्या बारा ऑगस्टच्या भागामध्ये फायनली आपल्याला पाहायला मिळणार आहे की रविराज सुनीताला भेटलेले आहे आणि डी एन ए टेस्टचा आणि प्रिया आणि नागराज यांचा जबरदस्त खुलासा रविराजांना झालेला आहे. बारा ऑगस्टच्या भागामध्ये रात्री आता अर्जुन सायलीला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतो की मी प्रियाला रात्री इकडे बोलवलंच नव्हतं, पण सायली काही ऐकायला तयारच नसते. सायली म्हणते मी इकडे आल्यावरती म्हणून तुमचा चेहरा वाईट झाला होता ना, कारण तुम्ही प्रियाला बोलवलं होतं. यावरती अर्जुन म्हणतो अहो मला वाटलं की तीच आले म्हणून माझा चेहरा वाईट झाला होता. कसं काय सांगू मी तुम्हाला, म्हणजे तुम्हाला समजतच नाहीये की मी तुम्हाला काय सांगण्याचा प्रयत्न करतोय ते. याच्या पुढे आता मी तुम्हाला समजवणारच नाही की मला काय सांगायचं आहे, माझी चूक नाहीये, मी तुम्हाला काय बोलतोय हे समजून घ्यायचं नसेल तर बास झालं. आता मी पण ठरवले यापुढे तुम्हाला काही एक्सप्लेनेशनच द्यायचं नाही. मी तुम्हाला ओरडून ओरडून सांगतोय, ओरडून ओरडून सांगतोय की हे सगळं खरं नाहीये, तुम्ही चुकीचा विचार करताय, पण तुम्हाला जर कुठचीही गोष्ट ऐकून घ्यायची नसेल तर बास झालं, आता मला पण तुम्हाला एक्सप्लेनेशन द्यायचं नाहीये. असं म्हणत अर्जुन खूप चिडतो. सायलीच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. सायली आता डोळ्यातलं पाणी पुसून झोपायला जाते. अर्जुन म्हणतो झोपा, आता मला पण फरक पडत नाही की तुम्हाला काय वाटतंय काय वाटत नाही, मी तुम्हाला याच्यापुढे कोणत्याही प्रकारचं एक्सप्लेनेशन देणार नाहीये, बस झालं. असं म्हणत अर्जुन सायलीवरती चिडतो. सायली रडत रडत झोपते. अर्जुन सुद्धा यावेळेला चिडलेला असतो, कारण सायलीचं जरा अतीच चाललेलं असतं. म्हणजे सायलीला इतकी तर खात्री पाहिजे की आपण हे सगळं नाटक करतोय प्रियाकडून सत्य काढून घेण्यासाठी, आणि त्यासाठी इतकं तर करायलाच लागेल, पण त्यांचं ऐकूनच घ्यायचं नाहीये. ठीक आहे, आता मी पण काही बोलणार नाही. असं म्हणत रात्रभर अर्जुन आता एका साईडला तोंड करून झोपी जातो. तो सायलीशी काहीच बोलत नाही आणि सायली पण रडत रडत झोपी जाते. दुसऱ्या दिवशी उठल्यावरती सायली आता प्रतिमासाठी कॉफी घेऊन रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती आता मात्र प्रतिमाला ती कॉफी देते आणि प्रतिमा आत्या आज नाश्त्यासाठी मी सगळ्यांसाठी छानपैकी उपमा बनवते आहे, तुम्ही नाश्त्यासाठी खाली याल का, असं म्हणत सायली प्रतिमाला नाश्त्याला येण्यासाठी विचारते. तर प्रतिमा नकारार्थी मान हलवते आणि नको, मी नाही नाश्त्याला खाली येणार आहे. सायली म्हणते ठीक आहे, जर तुम्हाला नाश्त्याला खाली यायचं नसेल तर मी तुमचा नाश्ता हा इकडेच घेऊन येते. असं म्हणत आता मात्र सायली प्रतिमाला नाश्ता आपण इकडेच आणतो असं सांगते. प्रतिमा होकारार्थी मान हलवते आणि पुन्हा पुन्हा तिचं काम करायला निघून जाते. प्रतिमा आता कुंड्या झाडं या सगळ्यामध्ये रमत असते. तोपर्यंत सायली आता खाली येते आणि म्हणते प्रतिमा त्या त्यांचं नाश्ता करायला खाली यायला तयार नाहीयेत, तर त्यांचा नाश्ता घेऊन मी वरती जाते. असं म्हणत सायली आता नाश्ता घेऊन प्रतिमाचा वरती जाणार असते. तोपर्यंत प्रिया इकडे झोपाळलेल्या नजरेने खाली येते. पूर्णपणे अजूनही ती आता झोपाळलेलीच असते आणि या सगळ्यामध्ये प्रियाला कल्पना म्हणते, काय ग तन्वी, तुझी झोप नाही का पूर्ण झाली? म्हणजे आता तू इतकी झोपाळलेली का बरं दिसत आहेस? यावरती प्रिया म्हणते, नाही कल्पना मामी, मी तर खरं तर आत्ताच उठले. म्हणजे सांगू का, रात्रभर आईला झोप लागली असेल की नाही लागली असेल किंवा रात्रभर आई झोपली असेल की नाही, याच विचारामध्ये मी असल्यामुळे मला ना झोपच नाही लागली. मी रात्रीसारखं टोकून टोकून आईच्या रूममध्ये पाहत होते. आईच्या रूममध्ये पाहत असताना मला बऱ्याचदा आत बाहेर करायला लागलं आणि त्यामुळे मला काही झोपच आली नाही, असं म्हणत प्रिया आता आपलं मत मांडायला लागते. तोपर्यंत कल्पना इकडे म्हणते, अच्छा असं आहे का? यावरती रविराज म्हणतात, किती ग बाळा तुला आईची काळजी, म्हणजे आई तुझ्याकडे बघत पण नाहीये, तुला आपली मुलगी मानायचं तर सोड, पण तुझ्याशी बोलायला पण मागत नाहीये, तरी सुद्धा तुला आईची काळजी वाटते, खरंच मला खूप कौतुक वाटतं. यावरती प्रिया म्हणते, बाबा मी तिचंच रक्त आहे ना, तिचेच गुण माझ्या अंगामध्ये येणारच ना, असं म्हणत आता मात्र इकडे प्रिया नाटक करत आपण प्रतिमाचीच कशी मुलगी आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत आता मात्र इकडे सगळेच जण बसलेले असताना अर्जुन येतो. अर्जुन आल्यावरती तो टेबलावरती बसतो आणि आता सायली म्हणते, सर तुम्हाला उपमा देऊ का? यावरती आता मात्र उपमा दे किंवा नको देऊ हे बोलण्याच्या पेक्षा आता इकडे अर्जुन म्हणायला लागतो की चैतन्य, ती लालवानी केसची फाईल. यावरती आता मात्र चैतन्य म्हणतो, अरे अर्जुन तुला ना सायली वहिनी काहीतरी विचारतायत, पण अर्जुन काही बोलायलाच तयार नसतो. यावरती आता मात्र अस्मिता टोमणा मारते, बरोबर आहे, या सायलीने सकाळी सकाळी अर्जुनच्या मागे काहीतरी कटकट केली असेल, हिला सवयच आहे सारखी कट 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 करायची आणि त्यामुळे अर्जुनला या सगळ्यामध्ये त्रास होतो. यावरती कल्पना म्हणते, अगं तिला कटकट करायची सवय असण्यापेक्षा तुला उगाचच बडबड करायची सवय आहे ना ते बघ, असं म्हणत कल्पना अस्मिताला चांगलाच टोमणा मारते. पण इकडे आता प्रियाचा चेहरा मात्र खुलतो, प्रियाचा चेहरा खुलतो आणि आता प्रिया सांगायला लागते की बरं झालं बरं झालं या सगळ्यामध्ये आता मात्र अर्जुन सायलीला तोडून वागतोय ते, आता काही वेळ लागणार नाहीये मला या सगळ्यामध्ये या सगळ्यामध्ये मला आता अर्जुनला माझ्याजवळ आणण्यासाठी, असं म्हणत आता मात्र इकडे प्रिया खूप खुश झालेली असते आणि सायलीचा चेहरा मात्र पडतो. सायली विचार करत असते की हे सर माझ्यासोबत असं का वागत आहेत. त्यानंतर सायली आता उपमा देते, अर्जुन तो उपमा निमूटपणे खातो आणि तिकडून निघून जातो. सायली विचार करते म्हणजे माझ्यावरती अर्जुन उगाचच रागवलेत, म्हणजे खरं तर माझीच चुकी आहे, या सगळ्यामध्ये मी काल त्यांच्यावरती इतकं काही रागवायला नको हवं होतं. तोपर्यंत आता इकडे रविराज सुद्धा खाली आलेले असतात आणि ते म्हणतात, पूर्णाई मी जरा नाश्ता करून थोडं बाहेर जाऊन येईन, माझं थोडंसं काम आहे. काम आहे म्हटल्यावरती प्रियाचे कान टवकारतात, म्हणजे आता काम करण्यासाठी हे नक्की चाललेत तरी कुठे, म्हणजे हे जर का आता हॉस्पिटलला चाललेले असतील किंवा या सगळ्यामध्ये जर का यांना हॉस्पिटलमध्ये काही क्लू मिळाला तर तिला आता जबरदस्त टेन्शन येतं.
त्यावरती रविराज म्हणतात, मी जरा बाहेर जाऊन येतो. यावरती प्रिया म्हणते, बाबा आता तुम्ही कुठे चाललात? म्हणजे मला ना खरंच खूप तुमची काळजी वाटते. इकडे आता आईला या सगळ्यामध्ये मला ओळखू येत नाहीये, आई आई मला ओळखत नाहीये, माझ्या जवळ येऊ देत नाहीये, मला खूप एकटं एकटं वाटतं. बाबा तुम्ही आता निघून गेलात तर अजून मला एकटं वाटेल. थांबा ना बाबा, तुम्ही असं वागू नका ना. असं म्हणत प्रिया नाटकीपणाने रविराजांना आपल्यासोबत थांबायला सांगते, जेणेकरून त्यांनी सिटी हॉस्पिटलमध्ये जाऊन हे सगळे रिपोर्ट काढू नये. पण त्याच वेळेला अस्मिता म्हणते, काय ग लहान मुलीसारखी काय करतेस? इथे आम्ही इतके सगळेजण आहोत ना, तुला लहान मुलीसारखं बाबांच्या मागे मागे करायची काय गरज आहे? आम्ही सगळेजण असताना आम्ही तुझी काळजी घेऊ ना, काही हरकत नाहीये. रविराज काका तू जा बरं, इकडे राहील तन्वी. प्रिया विचार करते, ह्या अस्मिताला नको तिथे पुढे पुढे करायची काय गरज पडले? हा जर का किल्लेदार त्या सिटी हॉस्पिटलमध्ये गेला तर माझं काही खरं नाही, असा विचार करत ती आता ही सगळी अपडेट्स नागराजला द्यायला पाहिजे म्हणून धावत पळत नागराजला फोन लावण्यासाठी निघते. तोपर्यंत इकडे आता सायली सगळ्यांचा नाश्ता पाणी उरकते. स्वतः मी काही नाश्ता न करता मग ती प्रतिमासाठी नाश्ता घेऊन तिच्या रूममध्ये जाते. तोपर्यंत इकडे आता नागराज प्रियाच्या फोनची वाटच पाहत असतो. काहीतरी अपडेट्स दे, काहीतरी अपडेट्स दे असं म्हणत तो आता प्रियाचा कॉल रिसीव्ह करतो. प्रियाचा कॉल रिसीव्ह केल्यावरती तो म्हणतो, बोल काय झालंय? यावरती प्रिया म्हणते, इकडे खूप मोठी गडबड झाले, आत्ताच न किल्लेदार बाहेर पडलाय. कशासाठी बाहेर गेलाय, काय गेलाय हे काही मला माहित नाहीये. मी त्याला थांबवण्याचा अडवण्याचा पण प्रयत्न केला पण तो काही थांबायला तयारच नाहीये. यावरती नागराज म्हणतो, मग तिकडे बसून तू काय नुसत्या खात बसणारच की काय? त्याचा पाठलाग करायचा, तो कुठे जातोय ते बघायचं. यावरती प्रिया सांगते, जर मी त्यांच्या मागोमाग गेले तर सगळ्यांना संशय येईल ना, मला असं वाटते ते सिटी हॉस्पिटलमध्ये गेले नसतील ना. यावरती रविराज म्हणतात, म्हणजे इकडे नागराज म्हणतो, नाही नाही तसं काही नसेल. प्रिया म्हणते, मग तुम्ही एक काम करा, तुम्ही ना त्या सुनीता नर्सला जाऊन भेटा, तिला जाऊन भेटा, तिच्या तोंडात अजून पैसे कोंबा आणि या सगळ्यामध्ये तिने आपलं नाव नाही घेतलं पाहिजे हे कन्फर्म करा, कारण जर का किल्लेदार तिथपर्यंत पोहोचला तर आपलं काही खरं नाही. या सगळ्या प्रकरणामध्ये आपण असे अडकू ना की आपल्यालाच कळणार नाही की आपण काय करतोय ते. त्यामुळे तुम्ही एक काम करा, आत्ताच्या आत्ता जाऊन आता तिकडे तिची भेट घ्या. यावर नागराज म्हणतो, ठीक आहे, सगळं काम मीच करायचं, तुला काही पडलेलंच नाहीये, तू तिकडे निवांत बसून ऑर्डर सोड. प्रिया म्हणते, अहो तसं नाहीये, माझं म्हणणं तरी ऐकून घ्या, मी इथून बाहेर पडले तर संशय येईल, तुमच्यावरती कुणालाही संशय येणार नाही, तुम्ही जा आणि सुनीताला भेटून काय ते मॅनेज करा, आपलं नाव नाही आलं पाहिजे इतकं मात्र बघा. असं म्हटल्यावर ती नागराज म्हणतो, ठीक आहे, तू काळजी करू नकोस, मी बघतो काय करायचं ते. तोपर्यंत नागराज सिटी हॉस्पिटलला जायला निघतो, पण त्याच्या आधीच रविराज गेले असल्यामुळे सुनीताला नागराजच्या आधी रविराज गाठणार असतात.
तोपर्यंत इकडे आता सायली येते आणि प्रतिमा जिथे आता कुंड्या भरत असते, मातीशी काम करत असते, तिला हे काम खूप आवडत असतं. त्याच वेळेला सायली आता उपमा घेऊन येते आणि प्रतिमा त्या तुमच्यासाठी उपमा आणलाय, गरम गरम उपमा खाऊन घ्या ना, काम तुम्ही नंतर करा असं म्हणत ती प्रतिमाला तो उपमा आता देते. प्रतिमा उपमा खाते, म्हणजे एक घास ती खाते, तिला मिरची लागते आणि तिला ठसका लागतो. मग सायली म्हणते थांबा प्रतिमा आत्या, तुम्ही पाणी घ्या बरं असं म्हणत ते प्रतिमाला पाणी देते. प्रतिमा पाणी पिते. सायली म्हणते मी तुम्हाला सगळ्या मिरच्या काढून देते, म्हणजे मिरचीमुळे तुम्हाला ठसका लागला ना असं म्हणत सायली एक एक करत सगळ्या मिरच्या काढून टाकते आणि तो उपमा प्रतिमाला खायला देते. प्रतिमाला उपमा खायला देते आणि ती म्हणते खरं सांगू का तर मी तुमच्यासोबत इथे गप्पा मारत बसले असते, खाईपर्यंत मी इथे थांबले असते, पण थोडंसं मला काम आहे, मला ना बेसनचे लाडू करायचे आहेत, ते बेसन भाजायचं आहे ना, बराच वेळ लागतो ना खमंग बेसन भाजायला आणि त्यामुळे मी किचनमध्ये जाते आहे. आता बेसनचे लाडू म्हटल्यावरती प्रतिमाला आपण पनवेलमध्ये बनवलेले बेसनचे लाडू आठवतात आणि सगळा दिवाळीचा केलेला फराळ आठवतो. कुसुमच्या घरी आपण जे काही सगळं केलंय ते तिला आठवतं आणि तिला अचानकपणे सगळ्या आठवणी जाग्या होतात ज्या वेळेला ती मागच्या वेळेला पनवेलमध्ये राहत असते तेव्हाच्या आठवणी. म्हणजे आता तिला आठवतं की आपण कुसुमकडे होतो, कुसुमकडे आपण अनेक फराळाचे पदार्थ करून विकले होते, ते पदार्थ विकल्यानंतर आपण ज्या वेळेला पदार्थ विकून घरी येत होतो त्यावेळेला रात्रीच्या वेळी रस्त्यामध्ये खूप सारी रोषणाई असलेला बंगला दिसला. त्या बंगल्याच्या दिशेने आपण एक एक पाऊल पुढे टाकलं, त्या बंगल्यामध्ये रांगोळी पाहिली, बंगल्यामधला सगळा परिसर पाहिला आणि त्यावेळेला आपली पावलं अचानकपणे बंगल्याकडे फिरलेली तिला आठवतात आणि ती ते सायलीला सांगण्याचा प्रयत्न करत असते. ती सायलीला सांगण्याचा प्रयत्न करते की या आधी सुद्धा मी इकडे आले होते, या आधी सुद्धा मला हा परिसर ओळखीचा वाटला होता, या आधी सुद्धा काही गोष्टी माझ्या नजरेसमोरून गेल्यासारख्या मला वाटत होत्या. सायली म्हणते काय म्हणायचा प्रयत्न करताय तुम्ही? अच्छा म्हणजे तुम्ही पनवेलमध्ये याआधी आला होतात, मी तर तुम्हाला अलिबागवरून आणलं होतं, पण तुम्ही पनवेलला आला होता असं म्हणताय का तुम्ही? यावरती प्रतिमा सांगते नाही नाही पनवेलला नाही, मी या बंगल्यात आले होते. सायली म्हणते कधी आला होतात तुम्ही पनवेलला, किती दिवस पनवेलला होतात आणि कुठे राहत होत त्यावेळेला? आणि त्यावेळेला असं म्हणत सायलीला काही कळत नसतं की प्रतिमाला आपण ह्या बंगल्यावरती आलो असं म्हणायचं असतं. प्रतिमा पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करते नाही नाही पनवेलमध्ये मी खूप दिवस होते. सायली म्हणते अच्छा तुम्ही पनवेलमध्ये खूप दिवस होतात, मग कधी आला होतात पनवेलला आणि पनवेल सोडून का गेलात? प्रतिमाला जे सांगायचं असं सायलीला कळतच नसतं. परत प्रतिमा सांगायचा प्रयत्न करते पनवेलला खूप दिवस होते, पण एक दिवस मी इकडे आले होते, दिवाळीच्या दिवशी माझी पावलं आपोआप या बंगल्याच्या दिशेने वळली होती. यावरती सायली म्हणते अच्छा अच्छा तुम्ही या एरियात आलेलात का?
सायलीला काहीच कळत नसतं की प्रतिमाला काय म्हणायचं आहे ते. आणि प्रतिमा या मतावरती ठाम असते की तेव्हा सुद्धा हा बंगला तिला अट्रॅक्ट करत होता, या बंगल्याकडे तिची पावलं आपोआप वळलेली होती आणि त्याच वेळेला तो जो सिक्का तिचा पडलेला पूर्णाजींना भेटलेला असतो, ही सगळी घटना घडलेली असते. त्याच वेळेला सायलीला कल्पना आवाज देते आणि मग सायली म्हणते, मला न खरंच लाडू करायचे आहेत, मी खाली जाते, तुम्ही जरा बसा, तुम्हाला काही लागलं तर मला सांगा, थोड्याच वेळात मी येईन परत तुम्हाला भेटायला, असं म्हणत सायली तिकडून निघून जाते. तोपर्यंत इकडे आता कल्पना सायलीची वाट पाहत असते आणि मी काही तुला मदत करू का लाडू करण्यासाठी? यावरती सायली म्हणते, अहो नाही नको, मी छानपैकी लाडू करेन. यावरती कल्पना म्हणते, हो पण एक मोठा प्रॉब्लेम झालाय. सायली म्हणते, कसला प्रॉब्लेम? यावरती कल्पना म्हणते, अहो अगं आमची सायली आहे ना, तिने अजून नाश्ताच नाही केलेला आहे, सगळ्यांचा नाश्ता पोटभर झाला पण तिने अजून नाश्ता केलाच नाही. सायली म्हणते, आई तुम्ही काळजी करू नका, मी नाश्ता करून घेईन, असं म्हणत सायली कल्पनाला समजवते आणि नाश्ता करायला लागते. त्यानंतर आता सायली नाश्ता करायच्या ऐवजी अर्जुनचा टिफिन आधी भरायला घेते. तोपर्यंत अर्जुन आणि चैतन्य ऑफिसला जाण्यासाठी येतात आणि अर्जुन तिकडे उभा राहतो, सायलीला काही बोलतच नाही. तोपर्यंत सायलीच येते आणि म्हणते, अर्जुन सर आणि चैतन्य सर तुमचे दोघांचे टिफिन तयार आहेत, असं म्हणत दोघांचे टिफिन दिल्यावरती ती अर्जुनच्या हातामध्ये गरम पाण्याचा थर्मास देते आणि यावरती चैतन्य म्हणतो, वहिनी हा कशासाठी? त्यावरती आता मात्र इकडे लगेचच ती आता सायली सांगायला लागते की हा ना हा थर्मास यांच्यासाठी, काल यांचा घसा दुखत होता, मी पाहिलं होतं, यांचा घसा दुखताना मी मला पाहिलं होतं, त्यामुळे आता मी ह्यांना हे दिलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एसी मध्ये बसू नका, एसी चालू करून बसलात तर तुम्हाला त्रास होईल, असं म्हणत सायली आता एसी मध्ये न बसण्याचा सल्ला इकडे अर्जुनला देते. त्यावरती चैतन्य म्हणतो, बघितलंस का सायली वहिनींना तुझी किती काळजी आहे ते, म्हणजे तू कितीही रोडली वागलास तरी तुझी काळजी करणाऱ्या एकमेव आहेत आणि त्या म्हणजे सायली वहिनी, असं म्हणत आता मात्र चैतन्य अर्जुनच्या हातामधून तो थर्मास घेतो. अर्जुन म्हणतो, दोन मिनिटं हा मी आलो, असं म्हणत अर्जुन चैतन्यला पुढे पाठवतो. सायलीकडे येतो आणि मला तुम्हाला काहीतरी बोलायचं आहे, म्हणजे हे जे पाणी दिलत ना गरम पाणी आणि ह्या ज्या इन्स्ट्रक्शन दिल्यात ना त्यासाठी तुमचे मनापासून खूप खूप आभार, असं म्हणत अर्जुन आता सायलीचे आभार तर मानतो, पण तोपर्यंत इकडे आता सायलीला पुढे म्हणतो, तुम्हाला अजून एक गोष्ट मला सांगायची आहे. यावरती सायली म्हणते, सर काय गोष्ट सांगायची आहे? तर आता अर्जुन सांगतो, हे बघा म्हणजे खरं सांगू का तर मला फक्त जगातली एकच कॉफी आवडते. यावरती सायली म्हणते, कोणती? अर्जुन म्हणतो, ती फक्त तुम्ही बनवलेली कॉफी असते तीच मला आवडते, असं म्हणत अर्जुन आता सायलीचं कौतुक करतो. सायली म्हणते, सर तुम्ही त्या प्रियापासून तरी पण लांब राहा. अर्जुन म्हणतो, अहो मी तिच्यापासून लांबच राहण्याचा प्रयत्न करतोय, मला कुठे तिच्याजवळ जाण्याचा विचार आहे, तुम्हाला माहिती नाही मी तिचा किती राग करतोय ते. आपलं मिशन सक्सेसफुल होईपर्यंत तिला टॉलरेट करतोय इतकंच, तुम्ही सुद्धा मला समजून घ्या. सायली म्हणते, हो सर माझं पण चुकलं, मी सुद्धा समजून घेईन. असं म्हणत दोघांच्या मध्ये असलेला प्रियामुळेच प्रियाच्यामुळेचा असलेला रागरुसवा अचानकपणे निघून जातो आणि सायली खूप खुश होते आणि अर्जुनला बाय करते. अर्जुन पण आता मोकळ्या मनाने ऑफिसला निघून जातो. तोपर्यंत इकडे आता रविराज ऑलरेडी सिटी हॉस्पिटलकडे आलेले असतात आणि त्या सुनीता नर्सला भेटलेले असतात. तोपर्यंत नागराज त्याच्या पाठोपाठ सुनीताला मॅनेज करण्यासाठी आलेला असतो आणि तो एक एक पाऊल पुढे टाकणार त्याच वेळेला रविराजांना बघून नागराज थबकतो आणि दोन पावलं मागे येतो. मागे येऊन झाडाच्या मागे तो आता ऐकत लागतो आणि तो विचार करतो, अरे बापरे खूप मोठा गोंधळ झाला, म्हणजे मी इथे यायच्या आधी जर का दादा इकडे आलाय तर गडबडच झालेली आहे आणि त्यातून नुसता नाही आलेला आहे, त्याने त्या सुनीता नर्सला गाठलेलं पण आहे, सुनीतासोबत तो बोलत पण आहे, म्हणजे त्याला काही सांगितलं असेल का सुनीतानी? सगळेच तीन तेरा वाजलेले आहेत, काय करायचं काय करायचं म्हणून आता नागराज चांगलाच गडबडलेला असतो. आणि या सगळ्यामध्ये आता मात्र दादाला त्या सुनीतापासून लांब ठेवायचं होतं, पण माझाच डाव फसला, मी थोडं उशिरा पोचलो, आता काय करू असा विचार करत तो आता तिकडेच उभा असतो. तोपर्यंत रविराज सुनीतासोबत बोलत असतात, तिला डीएनए किंवा त्या डेड बॉडीबद्दल सगळं विचारत असतात आणि सुनीताला अजूनपर्यंत नागराज भेटला नसल्यामुळे तिला काही पैसे मिळालेले नसतात आणि तोपर्यंत सुनीता आता रविराजांना सगळं सत्य सांगत असते. नागराजचे चांगलेच तेरा वाजतात, तो आता काय करू, ह्या सगळ्यामध्ये काय करू असा विचार करत तिथेच उभा असतो. तोपर्यंत प्रतिमा आपले छोटे मोठे कपडे असतात ते शिवत असते आणि त्यातच तिला छानपैकी बेसनाच्या लाडवाचा वास येतो. लाडवाचा वास कुठून येतोय कुठून येतोय म्हणून प्रतिमा हळूहळू खाली येते. खाली आल्यावर ती किचनमधून असलेला येत असलेला सुगंध प्रतिमा पाहते आणि प्रतिमा एक एक पाऊल पुढे टाकते. तिला किचनमध्ये काम करणं किंवा किचनमध्ये अगदी वावरणं हे आवडत असतं. पहिल्यापासून किचनचं काम तिला आवडत असल्यामुळे ती आवडीने पुढे पुढे येते आणि सायलीला काम करताना बघून तिला कम्फर्टेबल वाटतं. दुसरं कोणी किचनमध्ये असतं तर कदाचित तिने किचनमध्ये एंट्रीच केली नसती, पण आता सायली असल्यामुळे आता मात्र प्रतिमाला सायली म्हणते, प्रतिमा आत्या या ना, मला मदत करा ना, असं म्हणत सायली प्रतिमाला बोलवते. मग प्रतिमा हळूहळू एक एक पाऊल पुढे टाकत सायलीच्या इकडे येते. सायली आणि प्रतिमा मिळून आता छानपैकी बेसन भाजायला लागतात. तुपामध्ये बेसन भाजून छानपैकी लाडू बनवायला लागतात. प्रतिमा एकदम कम्फर्टेबल असते. लाडू बनवता बनवता सायली सोबत ती आता मोकळं होण्याचा सायली तिला प्रयत्न करत असते की जेणेकरून प्रतिमा मोकळी होईल आणि या सगळ्यामध्ये प्रतिमासोबत गप्पा मारता येईल. हळूहळू लाडू बनायला लागतात. काही लाडू प्रतिमा बनवते सुद्धा. तितक्यात पूर्णाजी आणि कल्पना वाकून टोकून पाहायला लागतात की प्रतिमा लाडू बनवते, त्यांना खूपच आनंद होतो. त्या दोघी जणी आता मात्र हे दृश्य पाहत असताना प्रतिमा ऑकवर्ड होते. धावत जाऊन प्रतिमा आता मात्र आपल्या रूममध्ये जायला लागते. पूर्णाची आणि कल्पना तिला थांबवण्याचा प्रयत्न करतात, प्रतिमा थांब, प्रतिमा थांब, पण प्रतिमा काही ऐकायला तयार नसते, ती निघून जाते. तोपर्यंत आता इकडे पूर्णाजी येते, प्रतिमाच्या हातचा लाडू चाखते आणि म्हणते, सायली प्रतिमा जरी बाकी सगळं विसरली असली ना तरी तिच्या हाताची चव मात्र काही ती विसरलेली नाहीये बरं का. सेम टू सेम जशी चव आधी होती ना तशीच चव आहे. सायली म्हणते, जर का प्रतिमा त्यांना त्यांच्या कम्फर्ट झोनमध्ये आणायचं असेल, त्यांना या सगळ्यातून बाहेर काढायचं असेल, या घरामध्ये मनमोकळेपणाने त्यांना जर का आपल्याला वावरायचं असेल तर आपल्याकडे एकच चान्स आहे, ते म्हणजे त्यांना किचनमध्ये बिझी करणं. पूर्णाजी म्हणते, हो ग हो, तुझी आयडिया मला पण आवडली. जर प्रतिमा किचनमध्ये बिझी झाली ना तर नक्कीच तिला या घरामध्ये रुळण्यासाठी सगळ्या माणसांसोबत एकत्रितपणे भेटण्यासाठी नक्कीच फायदा होईल, असं म्हणत सायली आणि आता इकडे कल्पना प्रतिमाला किचनमध्ये कसं आणायचा हाच विचार करत.